भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव निमित्त सिन्नर शहरातील हुतात्मा चौक येथे हर घर तिरंगा अमृत महोत्सव कार्यक्रमाचे आयोजन मुख्याधिकारी अभिजीत कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत व मार्गदर्शनाखाली करण्यात आले. सदर महोत्सवात सिन्नर शहर व तालुक्यातील माजी सैनिक, बनासरडा विद्यालय सिन्नर, चांडक कन्या विद्यालय सिन्नर येथील शिक्षक वृंद व विद्यार्थी तसेच सिन्नर नगर परिषदेचे सर्व अधिकारी कर्मचारी यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. यावेळी हर घर तिरंगा उपक्रमबाबत सामूहिक शपथवाचन करण्यात आले. सन 2022 पासून हर घर तिरंगा मोहीम सुरू करण्यात आली आहे. नागरिकांच्या हृदयात देशभक्तीची भावना जागृत करणे तसेच भारतीय ध्वजाबद्दल जागरूकता वाढवणे ही सदर उपक्रम राबवण्यामागील मूळ संकल्पना आहे. सदर उपक्रम भारताच्या राष्ट्रध्वजासोबत वैयक्तिक बंध निर्माण करण्यावर आधारित आहे. हर घर तिरंगा मोहीम लोक चळवळ बनली असून या मोहिमेअंतर्गत महाराष्ट्र राज्याने लक्षवेधी कामगिरी केली आहे. त्यानुसार सन 2025 मध्ये सुद्धा सदर मोहीम मोठ्या उत्साहात राबवण्याचे राज्य शासनाने धोरण अवलंबले आहे. हर घर तिरंगा उपक्रम 3 टप्प्यात राबविला जात असून प्रथम टप्पा दिनांक 2 ऑगस्ट ते 8 ऑगस्ट 2025 या कालावधीत सिन्नर शहरातील विविध शाळा महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांद्वारे सिन्नर शहरात देशभक्तीपर चित्रकला, रांगोळी, प्रभात फेरी इत्यादी कार्यक्रमांचे आयोजन करून नागरिकांत आपल्या देशाप्रती देशभक्तीची भावना दृढ करण्यासाठी जनजागृती करण्यात आली. द्वितीय टप्पा 9 ऑगस्ट ते 12 ऑगस्ट 2025 या कालावधीत हर घर तिरंगा महोत्सवाचे आयोजन करण्यात येत आहे. तृतीय टप्पा दिनांक 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट 2025 घरोघरी तिरंगा लावला जाणार असून सर्व सिन्नरवासियांनी सदर उपक्रमात सहभागी व्हावे असे जाहीर आवाहन मुख्याधिकारी अभिजीत कदम यांनी केले. SN न्यूजसाठी आदित्य हटकर.
स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत केंद्र शासन, महाराष्ट्र शासन यांनी निर्देशित केल्यानुसार सिन्नर नगर परिषदेच्या वतीने आपल्या सिन्नर शहरात हर घर तिरंगा महोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्याकामी कार्यक्रमांना सुरुवात केली आहे. त्याची सुरुवात ही हर घर तिरंगाची प्रतिज्ञा घेऊन सिन्नर नगर परिषद कार्यालयात माननीय मुख्याधिकारी यांच्या मार्गदर्शनानुसार प्रथम कार्यक्रम सुरुवात करण्यात आलेली आहे. त्यानंतर सदर कार्यक्रमाचे शासनाने ठरवून दिल्याप्रमाणे 3 टप्प्यात सदर कार्यक्रम होणार आहे. त्यानुसार प्रथम टप्प्यातील कार्यक्रमांना आमच्या सिन्नर नगर परिषदेच्या विविध विभागामार्फत विविध कार्यक्रम राबविण्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे टप्पा 2 8 ते 12 तारखेपर्यंत सुरुवात होणार असून सिन्नर नगर परिषदेच्या विविध वतीने विविध कार्यक्रम नियोजनचे आयोजन करण्यात आलेले असून दिनांक 15 ऑगस्ट रोजी सदर हर घर तिरंगा महोत्सवाची सांगता होणार आहे. सदर दिवशी मोठ्या प्रमाणात मोठ्या उत्साहाने सदर कार्यक्रम पार पाडला जाईल. धन्यवाद.